हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आमच्याकडे पाहुणे आले होते ना काल, त्यासाठी आम्ही आता फिरायला जातो आहे. आणि फिरायला जायचं, कोणी आलं घरी तर किती मजा येत असते. आणि जर त्यांना जायचं असेल तेव्हा मनाला किती वाईट पण वाटतंय. तसंच त्याच्यासाठी त्यांनी बघा त्यांच्याबरोबर आम्हाला पण फिरायला मिळतंय, एन्जॉय करायला मिळतंय. आणि आता आम्ही कुठं जायलो ना, तुम्हाला पुढं नंतर ते बघायला मिळणार आहे. छान आहे. चला आता. हॅलो नमस्कार मंडळी, आम्ही सगळे आज आलेलो आहे बघा समुद्रामध्ये. इकडं मस्त म्हणजे सगळ्या पाहुण्यांना पण घेऊन आम्ही समुद्रामध्ये आलेलो आहे. आता मस्तपैकी आम्ही एन्जॉय करणार आहे. आणि तुम्हाला मी नंतर व्ह्यू पण सगळा इथला दाखवते, किती छान व्ह्यू आहे. तुम्हाला आवाज येत असणार कारण हे बघा. ओरे are you R Beach आज ना खूप गर्दी पण आहे. आज काय माहिती असं हे आहे ना, त्याच्यामुळे गर्दी पण आहे बीचवरती. हा एक एकोणीस डिसेंबर आहे ना, त्यासाठी गर्दी पण आहे. आणि म्हणजे आज गोव्याचं हे असतं, त्याच्यामुळे मुक्ती दिन, त्याच्यामुळे गर्दी आहे इथं. आणि आम्ही असं असते ना फॅमिलीबरोबर कुठंतरी फिरायला जायला छान पण वाटतंय. आणि केव्हा केव्हाच हे टाईम पण मिळतात. आम्ही पण कसं दररोज तर सगळ्यांची कामच असतात, त्यामुळे जेव्हा टाईम मिळतोय ना तेव्हा भेटाय फिरायला जायला तर फिरून घ्यायचं असतंय, असंच असतंय. आणि आम्ही तर कोण आमच्याकडे पाहुणे आले ना तर वा इकडं मस्त पॅराशूट चालू झालेला आहे. तुम्हाला दाखवतो थांबा एक मिनिट. हा काय बघायलास तू शोनू? हा पाणी बघायला काय आहे? पाणी बघतो पिल्लू. हॅलो मॅम, असं फॅमिली बरोबर कुठंतरी आलं ना चालत कुठं असं फिरायला मस्तच वाटतंय ना, छान पण वाटतंय. हे बघ मस्त आहे समुद्र. हा कोलवा Beach आहे, तिथं आम्ही आलेलो आहे. हे बघ खूप मस्त आहे. हे बघा इथे गेल्यात पाण्या पाण्यामध्ये बघा तिथं गेले ते. आर्यन पुढं पुढं जायला पळत पाण्यामध्ये बघा बघा कसा. आर्यू आर्यू हाय कर, हाय हाय कर, हाय. तो तिकडे पाण्याकडेच बघायला हाय पण म्हणत नाही मला. आणि आमची फॅमिली फोटो काढून गेले. तर नाही बघा एक छोटंसं छोटं गार्डन पण आहे एक लहान मुलांना खेळण्यासाठी. ओ वा, मी आता उतरत होते ना त्याच्यामध्ये हे झालं. हे बघा असं मस्त छोटं एक गार्डन आहे, तिथं नारळाची खूप अशी झाडं आहेत, माड आहेत. आणि तिथं लहान मुलांना खेळण्यासाठी पण खूप छान छान गोष्टी आहेत त्या. ते बघा तिथं, थांबा दाखवतो. हे बघा इथं आहे बघा, हे बघा इथं लहान मुलांना. खरं समुद्र असलं तरी तिथंच खेळतात ना सगळी मुलं मस्तपैकी. आम्ही आता आलेलो आहे इकडं. असं तिथे बीचवर खेळा तिथं ना आम्ही म्हणजे पुढं आलो ना तिथं शॉप पण आहे, तिथं छोट्या छोट्या वस्तू आहेत, तिथं बॅगा आहेत, कॅप आहेत, असे कपडे पण आहेत तिथं. <laughs> पॅराशूट बघून ना सगळे लोक ओरडाले बघा. हा पॅराशूट मस्त आहे. आम्हाला भीती वाटते म्हणून आम्ही तरी काय बाबा नाही रिस्क पण घेत नाही. बघा कसं आहे पॅराशूट. हा बघा पॅराशूट समुद्रावरती. आणि त्याला ना ते समोर एक छोटीशी बोट आहे ना त्याला बांधलेत ते. आणि हा दोन आहेत माणूस त्याच्यावरती बघा. तिथं एक छोटी बोट आहे ती मला दिसते का बघा. ही बघा, ही बघा. आणि इथं मग ते त्याला बांधून मग ते असा एक भाड आहे तो ना. कोणाकोणाला बसायला आवडते पॅराशूट मध्ये? आम्हाला तर आवडत नाही. मुल बसतात की मुली पण मम्मी? लेडीज आहे. होय होय लेडीज आहे. अगं एकेकाने बसतात ते स्ट्रॉंग त्यांचं मन असते ना ते बसतात. आमच्यासारखे कुठे बसतात ती. मस्त आहे ना समुद्र. पाण्याचा कसा अंतच नसतो बघा समुद्रात तशा. आणि तिकडून कसं आकाश टेकल्यासारखं दिसतं समुद्राला. मस्त आहे ना हो, कसं आकाश टेकल्यासारखं दिसतं समुद्राला. आणि त्यांचे ते हे पण आहेत ना व्हॉलेंटिअर, ते पण सांगत असतात की आत जाऊ नका, आत जाऊ नका म्हणून ते पण सांगत. सेफ्टीला पण आता भरपूर इथं आहे सेफ्टी पण. नाही पॅराशूट चालू होता होता ते थांबवलं त्यांनी वाटतं. ठीक आहे. ते कसं सांगा भीती वाटते त्याच्यावरती. मी एकदा नाही बस केव्हा पण बसली नाही. ते छोटी बोट असते ना त्याच्यामध्ये बसली होती मी एकदा आली होती तेव्हा. खरं ते पॅराशूटवरती बसायला हे होत नाही, भीती वाटते बाबा आम्हाला सगळ्यांना. आम्ही कोण बसत नाही त्याच्यामध्ये. तुम्ही कोण कोण बसता तर मला कमेंट करून सांगा कोणाला कोणाला आवडते पॅराशूटमध्ये बसायला ते. इथं रेती एवढी छान असते हे बघा चालण्यासाठी, हे बघा मस्तच असते, छान पण वाटते ना. अशा प्रकारे आम्ही न्हावून पिऊन व्यवस्थित एन्जॉय केलं.
खाई गेला त्यांनी. होय ताई, खाई गेला त्यांनी. बघूस सांगून जाऊ ना, तसंच गेलं ताय आणि दादा
आता आम्ही जे नाश्ता करून घेऊन आलो आहे ना तो आता आम्ही लंच करणार दुपारी. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ काहीतरी काहीतरी घेऊन येणार आहे मी. चला तर बाय बाय, टेक केअर.